हॅलो, बोला.
हॅलो. नम नमस्कार सर, मी शाहू छत्रपती महाराज यांच्याकडून बोलत आहे.
बोला.
महाविकास आघाडीकडून kolhapur लोकसभेची अधिकृत उमेदवारी शाहू छत्रपती महाराज यांना जाहीर झाली आहे.
हं.
तर सात मे रोजी हात या चिन्हासमोरील बटन दाबून आपण महाराजांना साथ द्यावी ही नम्र विनंती सर.
त्यांना का द्यायचं मतदान?
आ?
त्यांना का द्यायचं मतदान?
विकासासाठी.
त्यांनी काय विकास केलाय?
आत्ता उभारलेत म्हटल्यावर आत्ता विकास करणार ना सर.
काँग्रेसमधनं विकास होतोय?
पक्ष बघू नका सर, महाराजांकडे बघा.
अहो, महाराज महाराजच आहेत हो आमच्यासाठी, पण पक्ष बनावट आहे की त्यांचा.
पक्षाचा विचारच करू नका सर, महाराजांना मतदान करा. आम्ही सांगण्याचं काम सर आम्ही सांगण्याचं काम केलं आहे, निर्णय तुमचा आहे सर.
मग दिल्लीत दिल्लीत निवडून गेले तर कळणार काय ते?
आम्ही सांगण्याचं कर हां बरं सर, धन्यवाद सर.
निर्णय आमचा झाला आहेच की मान गादीला मत मोदीला. हा, ठेवा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.